इयत्ता चौथी, विषय मराठी, पाठ पाचवा मला शिकायचंय या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. स्नेहा का रडत होती? उत्तर, स्नेहाचे बाबा तिचे नाव पाचवीच्या वर्गात टाकत नव्हते म्हणून स्नेहा रडत होती. आ. सरपंचांनी बबलीला कोणत्या इयत्तेत प्रवेश घेतला होता? उत्तर, सरपंचांनी बबलीला पाचव्या वर्ग इयत्तेत प्रवेश घेतला होता. ई. मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी का गेले? उत्तर, स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत असं मुख्याध्यापकांना समजलं म्हणून मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी गेले. ई. स्नेहाला अतिशय आनंद का झाला? उत्तर, स्नेहाच्या बाबांनी तिला पुढे शिकवण्याचा निश्चय केला म्हणून स्नेहाला अतिशय आनंद झाला. प्रश्न दुसरा, 3 ते 4 वाक्यांत उत्तरे लिहा. अ. स्नेहाची आई चिंतेत का पडली? उत्तर, संध्याकाळी स्नेहाची आई शेतातून घरी आली तर तिला स्नेहा एका कोपऱ्यात रडताना दिसली. रडून रडून तिचे डोळे सुजले होते, त्यामुळे स्नेहाची आई चिंतेत पडली. आ. मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने काय सांगू लागले? उत्तर, मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने सांगू लागले की, सखाभाऊ, तुमची लेक हुशार आहे. तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या, असे मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने सांगू लागले. ई. सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला काय म्हणाले?
उत्तर, सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला म्हणाले की तुझी मुलगी माझ्या बबली एवढीच आहे, तिच्या वर्गामधीलच आहे. मी तिला पाचव्या इयत्तेत पाठवणार आहे. आडगावची शाळा इथून फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. माझ्या मुलीबरोबर तुझी मुलगी एसटीतून जाईल. ई. सखारामने शेवटी कोणता निर्णय घेतला? उत्तर, स्नेहाचे शिक्षण अपूर्ण ठेवणार नाही. दिवस रात्र कष्ट करून, रक्ताचे पाणी करून पण माझ्या मुलीला मी शिकवीनच, असा निर्णय सखारामने शेवटी घेतला. प्रश्न तिसरा, खालील शब्दसमूहांचा वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ. चिंतेत पडणे. आ. गहिवरून येणे. ई. डोळे पाणावणे. ई. अचंबा वाटणे. उ. पोटतिडकीने बोलणे. उ. रक्ताचे पाणी करणे. अ. चिंतेत पडणे, तर याचा अर्थ आहे काळजीत पडणे. वाक्य, अंधार पडला तरी राजू घरी आला नाही म्हणून राजूची आई चिंतेत पडली. आ. गहिवरून येणे, अर्थ मन दाटून येणे. वाक्य, खूप दिवसांनी बाबा परदेशाहून घरी आल्याचे पाहून राजूचे मन दाटून आले. ई. डोळे पाणावणे, अर्थ डोळ्यात अश्रू दाटणे. वाक्य, फार कासाताने केलेल्या शेतीत हिरवीगार पिके पाहून सखारामचे डोळे पाणावले. ई. अचंबा वाटणे, याचा अर्थ आहे आश्चर्य वाटणे. वाक्य, छोट्याशा मीनाचे दोरीवर चालणे पाहून लोकांना अचंबा वाटला. उ. पोटतिडकीने बोलणे, याचा अर्थ आहे मनापासून कळकळीने बोलणे. वाक्य, गुरुजी शाळेत मुलांना पोटतिडकीने शिकवत होते.
उ. रक्ताचे पाणी करणे याचा अर्थ आहे खूप कष्ट करणे. वाक्य: दोन वेळचे नीट खायला मिळावे यासाठी राजूचे बाबा दिवसभर रक्ताचे पाणी करतात. प्रश्न चौथा, तुम्हाला काय वाटेल ते लिहा. अ. खूप पुस्तके पाहून मला आनंद होईल. ती पुस्तके कधी एकदा वाचून पूर्ण करतो असे वाटेल. आ. बाजारात फिरताना काय वाटेल? बाजारात फिरताना मला बाजारातील विविध वस्तूंबाबत अधिक माहिती जाणून घ्यायला खूप आवडेल. ई. आजारी व्यक्तीला पाहून काय वाटेल? उत्तर: आजारी असणारी व्यक्ती लवकरात लवकर बरी होऊ दे अशी मी प्रार्थना करेन. तिला काही मदत हवी असल्यास ती देखील करेन. ई. झोपेत असताना कोणी हाका मारल्या तर? झोपेत असताना कोणी हाका मारल्या तर मी झोपून न राहता लगेच उठून कोण कशासाठी हाका मारत आहे ते पाहीन. प्रश्न पाचवा, खानदेशातील लोक कसे बोलतात याची काही उदाहरणे खाली दिली आहेत. पाठातील संवादाची हीच वाक्य तुम्ही तुमच्या परिसरात कशी बोलाल ते त्या त्या वाक्यासमोर लिहा. पाठातील संवाद. अ. ओ my, मले पुढे शिकान शे. तर हे वाक्य आपल्या इकडे अगं आई, मला पुढे शिकायचं आहे असे बोलतात. आ. स्नेहा, तुले चौथी लोग शिकाड, आते आणखीन पुढे पुढे शिकीसन काय करशील तू? स्नेहा, तुला चौथीपर्यंत शिकवलं, आता अजून पुढे शिकून काय करशील तू? ई. अरे सखा, तुनी पोरगी एवढीच म्हणी बबली तिनाच वर्गामधनी. अरे सखा, तुझ्या मुली एवढीच माझी बबली तिच्याच वर्गातली. ई. मग पोरगीना बाबतमाच असा भेद कसाले? मग मुलींच्या बाबतीतच असा भेद कशाला?
उ अपुरं शिक्षण नको. दिनरात कष्ट करसू, रगतनं पाणी करसू, पण म्हनी आंदेरले शिकाडसू. अपूर्ण शिक्षण नको. दिवस रात्र कष्ट करीन, रक्ताचं पाणी करेन, पण माझ्या मुलीला शिकवेन. आम्ही कथा लिहितो. खालील मुद्द्यांच्या आधारे कथा पूर्ण करा. यातली गंमत म्हणजे प्रत्येकाला स्वतःच्या मनासारखी कथा तयार करता येईल. कथा तयार करा आणि वर्गात सगळ्यांना ऐकवा. तयार केलेल्या कथेला शीर्षक द्या. मुद्दे आहेत: घनदाट जंगल, वाघ आणि त्याचं पिल्लू, पिल्लू बोलत नाही, बोलायला शिकवण्यासाठी मांजरीची नेमणूक, म्याव म्याव शिकवण्याचा प्रयत्न, वाघोबा वैतागतो, आता शिकवायला गाढवदादा येतात, ते किंकाळायला सुरुवात करतात, पुन्हा वाघोबाचा वैताग आणि पिल्लू हैराण. तिसऱ्या वेळी बैलाची नेमणूक, वाघोबाचा वैताग वाढतो. एक दिवस पिल्लू जंगलात फिरते. दबा धरून बसलेला शिकारी पिल्लावर बंदुकीचा नेम धरतो. पिल्लू डरकाळी, शिकारी धूम ठोकतो, वाघोबा खुश. पिल्लाची शिकवण हे या कथेचे शीर्षक असेल. तर कथा अशी असेल. एक घनदाट जंगल होते. त्या जंगलातील एका गुहेत एक वाघ व त्याचे पिल्लू राहत होते. वाघाचे पिल्लू अजून बोलत नव्हते, म्हणून वाघाने त्याला एका मांजरीची शिकवणी लावली. मांजर शिकवायला आले. त्याने म्याव म्याव असा आवाज काढला. मांजर म्हणाले, हे पिल्ला, माझ्यासारखा आवाज काढून दाखव. हे वाघाने पाहिले. तो मांजरावर चिडला. म्हणाला, ते वाघाचे पिल्लू आहे, मांजराचे नाही. चल चालते हो. वाघाने पिल्लाला शिकवण्यासाठी गाढवदादाला बोलावले. गाढवदादा किंकाळायला लागला. हे पाहून वाघ पुन्हा वैतागला. त्याने गाढवदादाची हकालपट्टी केली. हा सर्व प्रकार पाहून पिल्लू गोंधळले. वाघाने शेवटी एका बैलाची नेमणूक केली. बैल पिल्लाच्या पुढ्यात हंबरायला लागला. वाघाने बैलालाही नापास केले. एक दिवस पिल्लू जंगलात एकटेच फिरत होते. एक शिकारी झाडाच्या आड लपून बसला होता. त्याने पिल्लावर बंदुकीचा नेम धरला. इतक्यात त्याच्याकडे पिल्लाचे लक्ष गेले. पिल्लाने आपोआप डरकाळी फोडली. पिल्लाची डरकाळी ऐकून शिकारी घाबरला व धूम पळून गेला. पिल्लाची डरकाळी ऐकून वाघ खुश झाला.